ID सुद्धा अपडेट करता येणार आहे. म्हणजेच तुमच्या नावात काही चुकी झाली असेल तर ते नावसुद्धा तुम्हाला अपडेट करता येणार आहे असं सांगितलं होतं आणि त्याच्याच अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये आता ती अपडेट आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तुम्ही मोबाईल नंबर अपडेट करू शकता, ॲड्रेस अपडेट करू शकता, नेम अपडेट करू शकता, ईमेल ID सुद्धा अपडेट करू शकता. तर ते करण्यासाठी सिम्पली काय करायचं आहे, आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती येऊन आधार असं टाईप करायचं आहे. आधार टाईप केल्याच्यानंतर पहिलं ॲप्लिकेशन तुम्ही पाहू शकता. या ॲप्लिकेशनला हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. आता सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार नाही, कारण या ॲप्लिकेशनमध्ये मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ते रजिस्ट्रेशन कसं करायचं हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्या व्हिडिओची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सर्वात पहिलं तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे या ॲप्लिकेशनमध्ये ज्यांचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे त्यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर हा एक पिन जनरेट करायचा असतो, तो पिन कसा जनरेट करायचं याची माहिती गेल्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तो व्हिडिओ सर्वात पहिलं पाहून घ्या. तर सिम्पली मी हे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पिन जनरेट केलेला आहे. आता सिम्पली ते मी पिन एंटर करतोय. पिन एंटर केल्याच्या नंतर डायरेक्टली मी या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन झालेलो आहे. म्हणजेच तुम्ही पाहू शकता या ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्यानंतर रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सिम्पली इथे टच केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आधार कार्डची फ्रंट साईड, बॅक साईड इथे दिसणार आहे. परत एकदा टच करतोय आणि असं ऑप्शन आल्याच्यानंतर, स्कॅनर आल्याच्यानंतर सिम्पली थोडंसं आपल्याला वर ढकलायचं आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे वर आल्याच्या नंतर, वर ढकलल्याच्या नंतर इथे एक ऑप्शन आपल्याला दिसत आहे, सर्व्हिसेस असं एक ऑप्शन दिसत आहे, माय आधार अपडेट या नावाने. सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये my Aadhaar updates start new update पहिल्याच नंबरला तुम्ही पाहू शकता माय मोबाईल नंबर अपडेट असं देण्यात आलेलं आहे. सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर सर्वात पहिली अपडेट तुम्ही इथे पाहू शकताय, मोबाईल नंबर अपडेटेड देण्यात आलेला आहे. This request will take about 5 minute, 5 मिनिटात होईल म्हणते. याची प्रोसेसिंग टाईम म्हणजे 30 दिवसाच्या आतमध्ये ही प्रोसेस होईल म्हणते, पण तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही हे अपडेट केल्याच्या नंतर 48 तासाच्या आत तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधारशी अपडेट होणार आहे. त्याची प्रोसेसिंग फीज ही 75 रुपये आहे आणि रिक्वायरमेंट तुम्ही पाहू शकताय करंट मोबाईल नंबर आणि न्यू मोबाईल नंबर. इथे तुम्हाला लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण इथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कधी अपडेट करू शकणार आहात, जेव्हा तुमच्या आधार कार्डशी पहिला एखादा नंबर तुमच्या आधार कार्डशी अपडेट असेल आणि तो नंबर तुम्हाला चेंज करायचा असेल तरच तुम्ही हे अपडेट वापरू शकता. म्हणजेच काय, तर तुमच्या आधार कार्डशी जर कुठलाच मोबाईल नंबर लिंक नसेल तर त्यांच्यासाठी ही अपडेट अजून आलेली नाहीये. मोबाईल अपडेट ही फक्त ज्यांच्या आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक आहे आणि त्यांना दुसरा मोबाईल नंबर लिंक करायचा असेल तर या अपडेटनी ते दुसरा नंबर लिंक करू शकतात. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याची प्रोसेस तुम्ही पाहू शकता, स्टेपमध्ये सांगण्यात आलेला आहे. करंट मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन होईल, न्यू मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन होईल, फेस ऑथेंटिकेशन होईल, आपल्याला पेमेंट करायचं आहे, त्यानंतर कम्प्लिटेशन ऑफ रिक्वेस्ट अशी तुमची प्रोसेस असणार आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर सिम्पली ते कंटिन्यूवरून करू शकता. तर मी ही प्रोसेस सांगितलेली आहे. आता थोडंसं बॅक येतोय.
बॅक आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मोबाईल नंबर आपण पाहिलेला आहे. आता अपडेट नेम अपडेट तुम्ही 3 नंबरला पाहू शकता, यावरती मी क्लिक करतोय. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे क्लिअरली पाहू शकता कमिंग सून, म्हणजे this feature is coming soon, it is in development phase, म्हणजेच या ऑप्शनमध्ये अजून अपडेटिंग चालू आहे. म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला ही अपडेट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता सध्या तर तुम्ही नावामध्ये काही बदल करू शकत नाही आहेत, पण हे ऑप्शन अवेलेबल झालेलं आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही तुमचं नावसुद्धा अपडेट करू शकता. ॲड्रेस अपडेटमध्ये सुद्धा सेम असं दाखवण्यात आलेलं आहे आणि ईमेल IDमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारचं दाखवत आहे. म्हणजेच coming soon, this feature is coming soon, it is in development phase, म्हणजेच हे डेव्हलपिंग चालू आहे, याच्यामध्ये अपडेटिंग चालू आहे, त्यामुळे हे कमिंग सून इथे दाखवत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये ॲड्रेस अपडेट करता येणार आहे, तुमचं नाव अपडेट करता येणार आहे, त्यानंतर ईमेल ID update करता येणार आहे. त्यासोबतच अजून फीचर्स हे ॲड होतील, डेट ऑफ बर्थसुद्धा तुम्हाला इथे अपडेट करण्याचं ऑप्शनसुद्धा अवेलेबल होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही येणाऱ्या काही दिवसात तुमच्या आधार कार्डमध्ये स्वतः घर बसल्या अपडेट करू शकणार आहात. मित्रांनो.